नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण लसावि आणि मसावि याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. लसावि आणि मसावि कसा काढायचा आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. लसावि आणि मसावि काढण्याची पद्धत आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. चला तर मग लसावि आणि मसावि काढणे. लसावि आणि मसावि काढणे. लसावि आणि मसावि. लसावीला इंग्लिशमध्ये LCM असं म्हणतात आणि मसावीला HCF. लसावि आणि मसावि काढण्याच्या ज्या पद्धती आहेत त्या पद्धती आपण <clears throat> बघूयात. लसावि म्हणजे लघुत्तम सामायिक विभाजक. लसावि म्हणजे काय? लघुत्तम सामायिक विभाजक. आणि दुसरा आहे मसावि, महत्तम सामायिक विभाजक. याचा फुल फॉर्म लसावि लघुत्तम सामायिक विभाजक, मसावि महत्तम सामायिक विभाजक. असे या लसावि आणि मसावीचे काय आहेत तर लॉंग फॉर्म आहेत. आपण त्याला लॉंग फॉर्म शॉर्ट फॉर्म असं म्हणतो इंग्लिशमध्ये. चला तर लक्ष द्या. आता मसावि म्हणजे काय? तर मसावि म्हणजे सामायिक अवयवांचा गुणाकार. सामायिक अवयवांचा गुणाकार. सामायिक अवयवांचा गुणाकार. आणि लसावि म्हणजे सामायिक अवयव गुणाकार असामायिक अवयव. असामायिक अवयव याला म्हणतात. मसावी म्हणजे सामायिक अवयवांचा गुणाकार आणि लसावी म्हणजे सामायिक अवयव गुणाकारामध्ये असामायिक अवयव यांचा गुणाकार. तर उदाहरणावरून तुम्हाला लगेच लक्षात येईल. चला तर मग उदाहरण बघू. हे लिहून घ्यायचं तर लिहून घेऊ शकता. चला तर पहिलं एक्झाम्पल घ्या. 18 आणि 24, 18 व 24 यांचा लसावी व मसावी काढा. आता पहिली जी मेथड आहे ती फॅक्टर मेथड जी आहे ती फॅक्टर मेथड आपण घेऊ. पहिली या काय करायचं, इथं लिहायचं 18 आणि दुसरं इथं लिहायचं 24. आता फॅक्टरायझेशन मेथड जी आहे ती फॅक्टरायझेशन मेथड आपल्याला शिकायची. 18, 18चे फॅक्टर पाडा तर इथं 2 मल्टिप्लाइड बाय 9 झाले 18चे फॅक्टर. त्याच्यानंतर 9चे फॅक्टर 2 मल्टिप्लाइड बाय 3 मल्टिप्लाइड बाय 3 हे झाले फॅक्टर. याच्यानंतर अजून काही फॅक्टर पडतात का, तर नाही पडत. त्याच्यानंतर 24चे फॅक्टर पाडा, 2 मल्टिप्लाइड बाय 12, त्याच्यानंतर 2 मल्टिप्लाइड बाय 2 मल्टिप्लाइड बाय 6, त्याच्यानंतर 2 मल्टिप्लाइड बाय 2 या 6चे फॅक्टर पाडायचे, 2 मल्टिप्लाइड बाय 2 मल्टिप्लाइड बाय 2 मल्टिप्लाइड बाय 3 हे झाले 6चे फॅक्टर. असे फॅक्टर पाडून घ्यायचे. ही झाली फॅक्टरायझेशन मेथड. तर आपण लसावी म्हणजे काय आणि मसावी म्हणजे काय हे आपण बघितलेलं आहे. मसावी म्हणजे काय, मग मसावी म्हणजे काय तर सामायिक अवयवांचा गुणाकार. सामायिक अवयवांचा गुणाकार. सामायिक अवयव कोणते आहेत मग? 2 2, अजून 3 3, अजून सामायिक अवयव आहेत का, तर नाही. तर मग 2 आणि 3 म्हणजे 2 मल्टिप्लाइड बाय 3 इथं किती येतात 6. तर या दोन्ही संख्येचा जो मसावी आहे तो मसावी किती आहे 6. आता लसावी, लसावी काढायचा म्हणजेच काय, तर लसावी म्हणजे सामायिक अवयवांचा, इथं सामायिक अवयव, सामायिक अवयव गुणाकारामध्ये असामायिक अवयव. आता याचा गुणाकार, सामायिक अवयव कोणते? 2 मल्टिप्लाइड बाय 3. आणि असामायिक अवयव किती आहेत? तर हे 3, हे 2 आणि हे 2, म्हणजे 2 मल्टिप्लाइड बाय 2 मल्टिप्लाइड बाय 3 हे झाले काय, तर असामायिक. याचा गुणाकार किती आहे? 6. याचा गुणाकार 4, 4 3चा 12. लक्षात, 4 4 त्रिक 12 आणि 12 आणि 6 यांचा गुणाकार किती येतो? 72. याचा गुणाकार किती येतो? 72. मग याचा जो लसावी आहे हा लसावी किती आहे? 72. ही एक पद्धत आहे. आणि दुसरी जर पद्धत आपल्याला बघायची असेल तर दुसरी सुद्धा पद्धत आहे. ही पद्धत लिहून घ्या, दुसरी पद्धत घ्या, लसावी काढण्याची दुसरी पद्धत. काय करायचंय, एक अशी उभी रेष ओढायची, तिच्यानंतर इथं 18 उभी रेष ओढायची, इथं किती लिहायचे 24 आणि एक अशी रेष मारायची. आता काय करायचं, याला भाग द्यायचा. 18 आणि 24 ला अशी कोणती संख्या आहे की तिला काय होईल, भाग जाईल. 2 आहे, मग इथं लिहा 2, 2 9चा 18, त्याच्यानंतर 2 12चा किती, तर 24. परत असे फॅक्टर पाडा की या दोन्हीलाही भाग जाईल. 3 न दोन्हीलाही भाग जातो 3, 3 त्रिक 9, त्याच्यानंतर इकडं 3 चूक 12. अशी कोणती संख्या आहे की परत 3 आणि 4 याला भाग जाईल, तर अशी कोणतीही संख्या नाही. मग इथं काय करायचं, इथं थांबायचं. मग 2 आणि 3 हे जे आहे 2 आणि 3, मग मसावी जर करायचा असेल तर काय करायचं, सामायिक अवयव जे आहेत हे सामायिक अवयव काय करायचे, त्याचा गुणाकार मसावी. सामायिक अवयव किती आहे, 2 मल्टिप्लाइड बाय 3 किती आले 6, मग मसावी 6. लसावी, लसावी काढता वेळेस थांबायचं नाही. मग परत याला भाग जातो का, 3 न, 3 न जातो 1. परत याला भाग जातो का, यस, इथं 4 जसेच तसे, परत इथं 4 आणि इथं 1, म्हणजे हे किती आलं 2 multiplied by 3 multiplied by 3 multiplied by 4 आणि याचा करायचा गुणाकार. 2 3चा 6, 6 multiplied by 3 multiplied by 4, हे किती 6 3चा 18, मग इथं किती येतील 18 multiplied by 4 आणि शेवटी 18 4चा किती? 72. मग हे झालं तुमचा लसावी 72. अशा दोन्ही प्रकारे तुम्ही लसावी काढू शकता. म्हणजे अशा या प्रकारे पण आणि या प्रकारे पण, अशा दोन्ही प्रकारे तुम्ही लसावी जो आहे तो लसावी काय करू शकता, काढू शकता आणि मसावी सुद्धा तुम्ही काढू शकता. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.